नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकाळलेली तीन हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी अवकालेली अकरा हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटल जॅसी दर आहे चार हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती विटा सांगली या ठिकाणी जॅसीचा दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा मग आशे पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल